नमस्कार, मी अ, Geeta Nitin Dhanawade, M G M water technologies, Pune. माझं श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना येथे चोपन्न लाख अडकले आहेत. माझ्या नवऱ्याने आर ओ प्लांट दिलेला होता, त्याचा जी एस टी त्यांनी दिला नसल्यामुळे माझ्या नवऱ्याला हृदयविकाराचा झटका येऊन दोन महिन्यातच ते गेले. माझा मुलगा लहान होता, एकोणीस वर्षाचा, माझा छोटा मुलगा सहावीला. त्याच्यामुळं मला काहीच माहीत नव्हतं. त्यांनी कुठल्या डायरीत लिहून ठेवलं नसल्यामुळं मी कारखान्यावर गेली. तिथल्या चेअरमॅन चेअरमॅन आणि तिथले सहकाऱ्यांनी मला काही आधार दिला नाही. मी दहा वेळा चकरा घातल्या तरी पण त्यांनी मला दाद दिली नाही. अर्जावर अर्ज करून त्यांनी मला विचारपूस केली नाही, साधी मदतसुद्धा केली नाही. जी एस टी भर जी एस टी भरायचा होता, गव्हर्नमेंटची नोटीस येत होती, पण त्या गव्हर्नमेंटच्या नोटिसाला सुद्धा पैसे नव्हते मला. शेवटी घर विकायची वेळ आली आणि आज रस्त्यावर आहे. घर विकून मी ते जी एस टी भरला तरी त्या कारखान्यांनी मला विचारलं सुद्धा नाही. एक पाच पैसा आजपर्यंत निघालेला नाही आहे माझा.
तुमचं एकूण पेमेंट किती आहे कारखान्याकडे?
आता सध्या चोपन्न लाख अडकलेले आहेत माझे.
चोपन्न लाख पैकी तुम्हाला किती दिलंय त्यांनी?
एक रुपया दिलेला नाही आहे मला, मदत म्हणून सुद्धा काही दिलेलं नाही.
तुम्ही भेटला होता का कारखान्याचे चेअरमन, संचालक यांना?
सगळ्यांना भेटून झाले, त्यांच्या बंगल्याच्या बाहेर उपोषणाला सुद्धा बसलेले होते, पण त्यांनी दाद दिली नाही मला. आणि त्यांच्या त्यांनी मला फक्त अर्ज घेत होते आणि काहीच उत्तर देत नव्हते. एरझारा घालून घालून मग मी वैतागले. शेवटी मुलांना घेऊन मी घर विकलं आणि जी एस टी होता तेवढा सगळा भरला.
मग आज सगळं तुम्ही घर विकलंय, एवढं तुमचं हालाकीची परिस्थिती आहे, आज कसं करताय तुमचा उदरनिर्वाह?
आज माझ्या मुलाला मी कंपनीत कामाला पाठवते, दहा बारा हजार पगार आहे त्याला आणि बारका मुलगा शिकतोय, मग शिक्षणाचा खर्च आणि भाडं ते भागवतोय.
कसं चालतंय तुमचं घर मग आता?
मग ते असंच.
तुम्ही काय करणार आहे पुढं, काय ऍक्शन घेणार आहे?
मी आता इथं आलेले आहे, उपोषणाला बसलेत हे सगळे भाऊ, त्यांच्याबरोबर मीही त्यां दाद मागते आणि त्यां माझा पूर्ण पाठिंबा ह्यांच्याबरोबर आहे. माझ्या मुलांसाठी काहीतरी करावं हीच माझी इच्छा आहे. माझ्या नवऱ्याच्या माघारी माझ्या मुलांसाठी काहीतरी काव करावं हीच इच्छा आहे.